आज lakudwadi गावामध्ये गेल्या 3 महिन्यापासून जी चाळोबा यात्रेची हवा होती ती आज इकडे संपन्न होत आहे. आज सोहळा संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं हा सोहळा संपन्न होण्यासाठी गावातील सर्व वरिष्ठ नागरिक तसेच यात्रा कमिटी तसेच गावातील तरुण या सर्वांनी उत्साहात या साजऱ्यामध्ये करण्यासाठी त्यांनी जी काही मेहनत घेतली आहे तर त्या मेहनतीसाठी खरोखर यात्रा कमिटी मार्फत या सर्वांचं आभार. आज आपण संवाद साधतोय lakudwadi गावातील यात्रा कमिटी तसेच गावातील सर्व नागरिक आज देखील इकडे उपस्थित आहेत. तरी आपण जाणून घेणार आहोत सर्वप्रथम PSI साहेब, कारण यात्रेची खूप सारी जबाबदारी यांनी घेऊन आज सर्वांना एकत्रित करण्यात याच्यामध्ये ते सहभागी झाले आहेत, तर त्यांचे विचार थोडेसे ऐकूया.
आज 3 तारखेला 3/5/2024 रोजी श्री चाळोबा मंदिर आणि चाळोबा देव, चाळोबा देवाचं याच्यातर्फे सर्व ग्रामस्थ, मुंबईकर आणि सर्व लहान पोर, गरीब गोर गरीब, शेतकरी, मजदूर या यात्रेमध्ये समाविष्ट झालेला आहे. आणि खरोखरच त्यांच्या भावनेने आणि श्रद्धेने जे कामाचा वसा घेतलेला आहे त्या सर्व लोकांचा आम्ही हार्दिक आभार करतो, धन्यवाद देतो. या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं यात्रा कमिटीच्या वतीनं. त्याच्यानंतर जे गावातले जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्या लोकांनी सुद्धा हिरारीने भाग घेतलेला आहे. इव्हन लहान मुलांनी, महिला वर्ग हा मोठ्या मोठ्या प्रमाणात सहभागी झालेला आहे आणि त्या लोकांनी मोठं सहकार्य केलेलं आहे. या जो आजचा जो उत्सव जो झाला तो ना भविष्य ना भविष्य ना भूतो ना भविष्य असा झालेला आहे. सर्व गावामध्ये उत्साहाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि यापुढे सुद्धा चाळोबाच्या कृपा आहे. प्रत्येकाच्या नागरिकामध्ये, ग्रामस्थामध्ये त्याचं श्रद्धास्थान आहे आणि या श्रद्धास्थान पुढे घेऊन आपण अशीच परंपरा चालू ठेवायची आहे. सर्वांना मी सर्व नागरिकांचा परत एकदा मी आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद.
धन्यवाद देवकर साहेब. तसेच आपल्या गावातील वरिष्ठ सामाजिक कार्यामध्ये सगळे ठिकाणी अग्रेसर असणारे बंडू कुराडे साहेब. कुराडे साहेब, खऱ्या अर्थानं आजच्या या यात्रेविषयी तुम्हाला काय वाटतंय?
जी lakudwadi यात्रा सध्या होते आहे ती खरोखरच मुंबईवाले lakudwadiचे सगळे नागरिक, महिला, खरोखर उत्सव चांगला होतोय. आणि कुणी आत्तापर्यंत महत्त्वाची सूचना त्या गावात वर्ग काढायला की 10 लोक 20 लोक 100 लोक काढत होते. देवासाठी यावेळेस सगळ्या लोकांनी भरपूरशी देणगी दिली, वर्गणी दिल्या लोक लोक, आणि 8 दिवसात ती वर्ग 2 दिवसात वर्ग गावातली जमा झाली. त्यामुळे लोकांचं चाळोबाच्या आशीर्वादानं असाच गावात पैसा रमत राहावा.
धन्यवाद. कुराडे साहेबांनी जसं सांगितलं तसं खऱ्या अर्थातून लोकवर्गणी पेक्षा जी अपेक्षेतून दिलेली वर्गणी असते त्यानुसार हा कार्यक्रम इकडे संपन्न होत आहे.
या
तसेच गावातील तरुण खरं तर डेप्युटी सरपंच ज्यांनी आज या गावातील तरुणांना एकत्रित केलेलं त्यांचा विचार याच्यामध्ये आपण पाहणार आहोत.
सर्वप्रथम गावातील सर्व नागरिकांचा आभार, ज्यांनी यात्रेसाठी भरपूर प्रमाणात प्रोत्साहन दिला, त्याबद्दल नागरिकांचा आभार.
गावाचे पोलीस पाटील सुभाष मांगले साहेब आपलं देखील मनोगत.
सर्वप्रथम सर्व नागरिकांचे मी आभार मानतो आणि खरोखरच देवावर असणारी श्रद्धा काय असते ही lakudwadiमध्ये सर्व नागरिकांनी आपल्याला सर्वांना दाखवून दिलेली आहे.
बोल की. हां,
अशी श्रद्धा कायम राहू देत अशी मी चाळोबाच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना आभार मानतो.
हां, नंबर पाठवतो तुला.
तसेच गावामध्ये एक आवाज असा आला की सगळे कामाला लागतात, तसे आपल्या तंटामुक्तीचे अध्यक्ष अर्जुन पाटील यांचं देखील या आजच्या कार्यक्रमाविषयी मनोगत व्यक्त करण्यासाठी त्यांना मी हे करतो.
मी आता या कमिटीचा अध्यक्ष आहे गावाच्या वतीनं. काय अध्यक्ष असल्यामुळे गाव माझ्या पाठीशी आहे. गाव असल्यामुळे पूर्ण यात्रेची जबाबदारी मी घेतली आणि ही यात्रा पूर्ण करून देईन अशी माझी विनंती.
तसेच आपल्या गावचे आदरणीय डॉक्टर भीमराव पाटील साहेब प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये त्यांचा खारीचा नसेल तो सिंहाचा वाटा असतो. तर डॉक्टर साहेबांना मी विनंती करतोय आपली मनोगत.
आपली ही चाळोबाची यात्रा यावर्षी चाललेली ही पारंपरिक यात्रा आहे, वर्षानुवर्ष चाललेली यात्रा आहे. ही यात्रा पुढे न्यावी याच्यासाठी सध्या आपण धडपडत आहोत. पुढच्या पिढीला पण काहीतरी मार्गदर्शन जावं याच्यासाठी आपण धडपडत आहोत. आणि आपला हा चाळोबा देव आहे, हा जागृत देव आहे. कुठली पण कोणी जर मागणी केली, विनंती केली, हा देव आपल्याला पावतो. आणि असाच सर्व लोकांचा हा देवाचा आशीर्वाद आहे. आणि आताची जी yatra comitte आहे, या yatra कमिटीमध्ये विष्णू देवरकर आहे, मांगले आहे, बाकीचे जे लोक आहेत, अनिल कुराडे आहेत, बाकीचे जे लोक आहेत, गावातले आहेत, इथले, ही चांगल्या पद्धतीनं कामं करतात, रात्रंदिवस कामं करतात. यांच्या पाठीमागं मी हमेशा उभा आहे. आणि जे पण काय असेल, कसलं पण काय आश्वासन असो, ते आश्वासन निभवून द्यायला मी तयार आहे. आणि बाकीच्या पण ग्रामस्थांना पण, ग्रामस्थ पण व्यवस्थित कामं करतात, मुंबईकर पण व्यवस्थित कामं करतात, यांना माझा पूर्ण आशीर्वाद आहे.
पाटील साहेब, तुम्हाला एक प्रश्न आहे की प्रश्न असा आहे, गावची यात्रा एकत्रित करायची होती आणि घरोघरी वेगळी करायची होती आणि एकत्रित आज करतोय आपण, तर ही करण्यामागचं महत्वाचं कारण काय असू शकतं?
घरोघरी यात्रा करणं हे एक वेगळं आहे आणि ही सामुदायिक यात्रा करणं हे फार चांगलं आहे. सामुदायिक म्हणजे सर्व सर्व लोकांना जबाबदारी आली. घरामध्ये यात्रा म्हणजे घरच्याच लोकांना जबाबदारी आली आणि ती मला घरातली लोक बाहेर येणार नाही. आता जसं आजचा जो कार्यक्रम होता, गल्लीवरून गल्लीच्या ह्या टोकापासून त्या टोकापासून मिरवणूक होती, म्हणजे काय म्हणतात मुंगी जायला पण रस्ता नव्हता. असंच साथ गावची असावी आणि याच्या पुढे जे पण कार्यक्रम असावा आणि असाच कार्यक्रम जावा. आता जशी गावची एकी आहे, कुणाचं भांडण नाही, तंटा नाही, याच पद्धतीनं पुढं पण चालावं ही माझी नम्र विनंती आहे.
धन्यवाद. एकंदरीत पाटील साहेबांनी सांगितलं की गावातील नागरिकांना संवाद साधण्यासाठी सामुदायिक कार्यक्रम अतिशय महत्वाचे असतात, म्हणून ही यात्रा आज सामुदायिकपणे इकडे पार पडते. तसेच गावातील माजी सरपंच तसेच गावातील होतकरू व्यक्ती चाळोबा चाळू कुराडे यांचं देखील इकडे मनोगत व्यक्त करतात.
हॅलो, गावातील पूर्ण संपूर्ण महिला व जेंट्स सहकार्य केल्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे.
खिडकी बंद कर, खिडकी.
lakudwadi विकास मंडळाचे मारुती मोरे साहेब हे देखील सगळीकडे अग्रेसरपणे कार्यरत आहेत, त्यांचा देखील विचार जाणून घेऊया.
हो हो.
lakudwadi सर्व ग्रामस्थ आपल्या परंपरेप्रमाणे चाळोबाची यात्रा वर्षानुवर्षे चालत आलेली आहे.
बघतो बघतो, अजून ते वेळ लागेल, वेळ लागेल जरा.
प्रत्येक गावाला वर्षाला होते, पण आपण 5 वर्षांनी 3 वर्षांनी आपण चाळोबाची यात्रा करतो आणि त्यामध्ये आजपर्यंत सुधारणा होत होत की पहिले जी पिढी होती त्या पिढीनं आपल्या पद्धतीनं केली, दुसऱ्या पिढीच्या लोकांनी आपल्या पद्धतीनं केली, आता या तिसऱ्या पिढीच्या लोकांनी आपल्या तरुण लोकांनी जी आज चाळोबाची यात्रा करायचं ठरवलेलं आहे त्यामध्ये फार मोठं श्रम घेतलं त्यांनी. त्यामुळं आता हा जो योगायोग आहे त्या पहिल्यापेक्षा न भूतो न भविष्यती अशा पद्धतीनं चांगला होतो आहे, त्याबद्दल काही शंका नाही. यामध्ये सर्व ग्रामस्थांनी सहकार्य केलं, त्यांच्याबद्दल ग्रामस्थांना धन्यवाद. कमिटीनं गेले 2-3 महिने याच्यामध्ये परिश्रम घेतलं, त्यामुळं या कार्यक्रमाची शोभा वाढत गेली, देणगीदार वाढत गेले, त्यांनी घेतलेल्या परिश्रमाला यश आलं. अशीच ही परंपरा पुढं चालत गेली पाहिजे. मी आजच्या प्रसंगी सर्व कमिटीचे, गावच्या लोकांचे, आम्ही पहिल्यापासून पाहत आलेलो आहे की भावनिक प्रश्न म्हटला की तिथं कोणतीही गोष्ट कमी पडत नाही. आजपर्यंतच्या कोणत्याही यात्रेमध्ये कोणतीच गोष्ट कमी पडलेली नाही. देणगीदार मिळतात, त्याचप्रमाणे त्यांचं सहकार्य मिळतं आणि सामुदायिक कार्यक्रम घेतल्यानंतर सर्वांच्या भावना एकत्र येतात आणि त्यामुळं जे काही आपल्याला अनुभवता येतं, आत्मीयतेनं आपल्याला जे काही अनुभवता येतं त्याचा अनुभव वेगळा असतो आणि त्याचा आनंद जो असतो तोही सुद्धा वेगळा असतो. आज आपण सर्वजण एकत्र आलो, प्रत्येकानं आपण काय बकरी कापतो, यात्रा वर्षाला आपण आपल्याला चाळोबा पावल्यानंतर आपण आपल्या घरी यात्रा करतो, परंतु त्यामध्ये जी मजा येत नाही ती मजा आज या सार्वजनिकमध्ये येते. म्हणून आम्ही सार्वजनिकच हा शब्द ठेवलेला आहे, अजून वैयक्तिक हा शब्द केलेला नाही. काही लोकांची भावना असते, परंतु ती आपण थोडीशी तिला मुरड घालून आज चांगल्या पद्धतीनं करतो आहोत. बाद चाळोबाने या पांढरीनं आजपर्यंत आपल्या पाठीवर आशीर्वाद दिलेला आहे, हात ठेवलेला आहे, आशीर्वादाचा हात ठेवलेला आहे.
lakudwadiचं ग्रामदैवत श्री चाळोबा पारंपरिक पद्धतीनं यावर्षी गावाला पाणी आलं म्हणून अतिउत्साहानं सार्वजनिक यात्रा करायचं ठरलं आणि त्याला सगळ्यांनी सहकार्य केलं आणि तो एक वेगळा आनंद असतोय, सगळे एकत्र येतोय. आज जी मिरवणूक बघितली त्यात ती आपली मन व्यक्ती आनंद, हा आनंद जो कुठे मिळत नाही किंवा वैयक्तिक यात्रा करून मिळत नाही, असा आनंद एकमतानं एक दिलानं वाढण्यासाठी ही यात्रा गावातल्या प्रत्येक बालगोपालापासून सगळ्यांची आहे, सगळ्यांचा यात सहभाग आहे. सगळ्यांनी ह्या परिसरात उत्तम नियोजनानं यात्रेचा गुडविल या पंचकृषीमध्ये असा केला पाहिजे की लाकुडी जाऊन बघा यात्रा कशी होते, नियोजन कसं असतंय, लाकुडीकर कसे आनंद जोडे कसे एकी असतात हे दिसलं पाहिजे आणि दिसून येईल. मी सर्वांना या यात्रेनिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सुनील.
तसेच कुराडे, आपण देखील कमी वेळेत आणि कमी शब्दात, कारण वेळ अपुरा आहे, कामं खूप आहेत, तर तुम्ही आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
हॅलो. सर्वप्रथम ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, यात्रा कमिटी अध्यक्ष आणि सर्व यात्रा कमिटी सदस्य या सर्वांचे मी श्री चाळोबाच्या वतीने सर्वांच्या मनापासून अभिनंदन करतो. आणि आजची जी देणगी स्वरूप आपल्या गावचे सर्वप्रथम ज्यांच्यापासून सुरुवात झाली डॉक्टर PS Patil, सर्वप्रथम पहिली पोच पावती 20,000ची देणगी जाहीर केली आणि आज सुद्धा एक नंबरवर 103 आज देणगी पावती आपल्याकडे व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती प्रत्येकाने आपली नावं वाचलेली आहेत. सर्वप्रथम सांगायचं यावरती मुद्दा असा, विष्णुदेव साहेब कुठल्याही कार्यक्रमामध्ये असले स्वतः धडाडीने साक्षीने आज यात्रा कमिटीच्या सदस्य ठिकाणी ते उपस्थित राहून जो कार्यक्रम आज आपण बघितला, आपली बकरी होती सलामड्याच्या चिच्चजवळ आणि पुढची माणसांची मिरवणूक होती चंद्रखांदाळ्याच्या पाण्याच्या टाकीच्या इथे. त्यावरून आपल्याला असं सिद्ध झालेलं आहे की आपण फक्त मनाने नाही तर फक्त कष्टाने आणि सर्वांच्या गावातील सर्व लोकांच्या सर्व संस्थेच्या पदाधिकारी रहिवाशांनी जो सेवाभाव म्हणून जो चाळोबासाठी केलेला आहे ते आपल्याला सिद्ध झालेलं आहे, त्यामध्ये कुणाची शंकाच नाहीये. आणि हाच फक्त एकजूट आहे की संध्याकाळी फक्त जेवण वाढण्यासाठी सर्वांनी जी आता एकजूट मिरवणुकीमध्ये दाखवली ती संध्याकाळी 10 वाजता दाखवून सर्वांनी पुन्हा एकदा सहकार्य करायचं. चाळोबाच्या नावात चांगलं. यानंतर सर्वांची आपण मुलाखत घेतली, परंतु मनसे उपविभाग सचिव परशुराम मांगले यांचे दोन शब्द ऐकायचे सर्वांनी.
कुठे आहे ते परशुराम मंगले? कुठे आहे?
आपल्या सगळ्यांचं जे मत आहे तेच शेवटी माझं मत आहे.
नाही, परशुराम कुठे आहे?
तर त्याच्यामुळं मन जे आहे ना ते कामातून दिसायला पाहिजे. तर आपण जेवढा होईल तेवढी वेळ देतोच आहोत, पण आज संध्याकाळचा कार्यक्रम जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आपण कोणी श्वास घ्यायचा नाही. धन्यवाद. आपण सर्वांनी हा जल्लोष पाहिला, पुन्हा एकदा जल्लोष पहा. चाळोबाच्या नावानं, चाळोबाच्या नावानं. तसेच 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 आता जे तुम्ही उत्साह पाहिला, या उत्साहाला याची काही व्हिडिओची क्षणचित्र आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकणार आहात. तर या सोहळ्याचा संपूर्ण व्हिडिओ हा देखील आपण पहा. आपण मान्यवरांचे मनोगत ऐकला, आता व्हिडिओ देखील पहा. धन्यवाद.
पाटाच्या तुझ्या बाहेर पाटाच्या.